रस्त्यावर ड्रेनेजचं मैला मिश्रित घाणेरडं पाणी त्या ठिकाणी साचत होतं. याचा त्रास हा वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणावर होत होता. त्या रस्त्यावरील दोन्ही बाजूच्या डक्टमधील गाळ, दगड, माती, पाण्याच्या बॉटल्स आणि कचरा, मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या पिशव्या या Pune महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी काढलेल्या आहेत.
Pune Solapur महामार्गावरील शेवाळेवाडी आणि मांजरी हद्दीत मोठ्या प्रमाणात ड्रेनेज वाहिन्यांमध्ये कचरा आणि घाण साचल्यानं नागरिकांच्या आरोग्याला, जीविताला गंभीर धोका निर्माण झाला होता. मात्र भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shevale यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अखेर महापालिका प्रशासनाने ड्रेनेज लाईन स्वच्छ करून घेतल्या. गेली 2 महिन्यांपासून हे काम सुरू होते. महामार्गाच्या दुतर्फा असणाऱ्या लाईनमधून शेकडो टन कचरा काढण्यात आला आहे. शेवाळेवाडी व मांजरी ग्रामपंचायत हे गाव अलीकडेच Pune महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आले आहे. येथून महापालिका करोडो रुपयांचा कर वसूल करते, मात्र अपेक्षित नागरिक सुविधा मात्र या भागात नागरिकांना मिळत नाहीत. सोलापूर महामार्गालगत दोन्ही बाजूंना असलेल्या ड्रेनेज वाहिन्यांमध्ये प्रचंड प्रमाणात घाण आणि कचरा साचला होता. त्यामुळे पावसाळ्यात पाणी साचून अपघाताचा धोका निर्माण झाला होता. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधून भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shevale यांनी मनपा आयुक्त तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार पाठपुरावा केला. महापालिका आमच्या भागातून कर वसूल करते, मग नागरिक सुविधा देताना अन्याय का केला जातो? नागरिकांच्या जीविताला धोका असल्यानं तातडीने ड्रेनेज स्वच्छ करण्यात आले. मात्र जर पुढील काळात कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नाहीत तर आम्हाला नागरिकांना घेऊन आंदोलन करावे लागेल, असा इशारा भाजपा जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shevale यांनी दिला. या भागात लवकरच ड्रेनेज लाईन टाकल्या जातील, तसेच सद्यस्थितीत असलेल्या पावसाळी लाईनवर उत्तम दर्जाचे चेंबर बसवले जातील, असेही आश्वासन महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिले. या पाहणीसाठी महापालिकेचे उपअभियंता गणेशपुरम, कार्यकारी अभियंता अजय वायसे तसेच शाखा अभियंता आकाश ढेंगे उपस्थित होते. स्थानिक स्तरावर माजी उपसरपंच Rahul Shevale, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, कैलास जयस्वाल, राम खेडेकर, सिद्धार्थ शेवाळे आणि मनोज वाघ यांनी नागरिकांच्या समस्या अधिकाऱ्यांपुढे मांडल्या. शेवाळवाडी आणि मांजरी भागात कर वसूल करूनही योग्य नागरी सुविधा मिळत नाहीत, असा आरोप नागरिकांकडून वारंवार होत आहे. यावर महापालिकेने गांभीर्याने लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नाहीत तर आंदोलनाचा इशारा भाजप नेते Rahul Shevale यांनी दिला आहे.
Pune सोलापूर महामार्ग हा मांजरी आणि शेवाळवाडी या दोन गावांच्या मधनं जातो. गेली अनेक महिन्यांपासून या रस्त्यावर ड्रेनेजचं मैला मिश्रित घाणेरडं पाणी त्या ठिकाणी साचत होतं. याचा त्रास हा वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणावर होत होता. मी स्वतः त्या ठिकाणी सातत्यानं Pune महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी याविषयी संपर्कात होतो आणि गेल्या 2 महिन्यापासून या रस्त्यावरील दोन्ही बाजूच्या डक्टमधील गाळ, दगड, माती, पाण्याच्या बॉटल्स आणि कचरा, मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या पिशव्या या Pune महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी काढलेल्या आहेत. बऱ्यापैकी आज हे डक्ट त्या ठिकाणी रिकामे केलेले आहेत. जवळजवळ 80 ते 90% काम आज या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. माझ्यासोबत Pune महानगरपालिकेचे सर्व अधिकारी ड्रेनेज लाईनचे या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य आणि योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. लवकरच हायवेच्या दोन्ही बाजूला ज्या ज्या ठिकाणी ही गटारं उघडी आहेत त्याच्यावर हेवी ड्युटीचे चेंबर्स त्या ठिकाणी बसवले जातील आणि ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गटारं उघडी आहेत त्या ठिकाणी स्लॅब टाकून त्या ठिकाणी ती बंद केली जातील, जेणेकरून कुठलेही अपघात होणार नाहीत. बऱ्याचदा या ठिकाणी अपघात होतात, लोक त्या गटारामध्ये जाऊन पडतात. अशा घटना होऊ नये म्हणून त्या ठिकाणी ती काळजी घेतली जाईल. रस्त्यावर जे पाणी साचत होतं मोठ्या प्रमाणावर ते आता मात्र 100% पाणी रस्त्यावरचं बंद झालेलं आहे. त्या सगळ्या लाईन दुरुस्त केलेल्या आहेत आणि येत्या 8 दिवसामध्ये उर्वरित चेंबरची कामं त्या ठिकाणी पूर्ण होतील आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे साधारण आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 40 ते 45 ठिकाणी आपण नव्यानं चेंबर त्या ठिकाणी टाकून दोन्ही लाईन त्या ठिकाणी पूर्णपणे बंद केल्या जातील अशी व्यवस्था आपण त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने केलेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणी वायसे साहेब आहेत, दोरम साहेब आहेत, सन्माननीय दैवे साहेब आहेत. हे सगळे अधिकारी त्या ठिकाणी आज गेले अनेक दिवस आम्हाला सातत्यानं या कामामध्ये मदत करतात. मी मांजरी आणि शेवाळवाडीतील नागरिकांच्या वतीनं Pune महानगरपालिकेला आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो.
मी शेवाळे साहेब यांनी सोलापूर रोडवरती जे काही पावसाळ्यामध्ये पाणी रस्त्यावर वगैरे साठत आहे, त्या अनुषंगाने तक्रार केली होती आणि त्यांच्या स्वतःनी जागा पाठवली. जे अस्तित्वात मोठ्या मोठ्या प्रमाणात डक्ट आहे, त्यालाच लोकांनी, स्थानिक लोकांनी ड्रेनेज लाईन वगैरे भरलेली आहे. सद्यस्थितीत तेथे स्वतंत्र अशी मलवाहिनी अस्तित्वात नाही आहे, त्यामुळे पावसाचं पाणी वगैरे मोठ्या प्रमाणात तिथे साठतं. त्या अनुषंगाने आम्ही आता जो काही डक्ट आहे त्या डक्टची 90% तरी आता साफसफाई पूर्ण करून घेतलेली आहे. त्या डक्टवरती जागोजागी आम्ही म्हणजे त्याला कोरकट घेतली, तिथे चेंबर्स आम्ही बांधलेले आहेत, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये जर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा वगैरे जाऊन भेटलं तर ते आपल्याला काढणं सोयीस्कर होणार आहे. आणि काही दिवसातच 2-3 ठिकाणी आम्ही असं पाहून घेतलेलं आहे, तिथं जवळ रोड आहे तिथे ड्रेनेज लाईन सुद्धा नव्याने टाकण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, निधी वगैरे उपलब्ध करून. आणि अशा पद्धतीने थोड्या दिवसामध्ये, एक 8 दिवसामध्ये तरी इथलं काम आमचं पूर्ण होऊन जाईल.
पाणी केले तर काय आहे, हे जे डक्ट आहे नॅशनल हायवे केले तर त्याला सगळ्या नागरिकांनी ड्रेनेज लाईन नाही, असू नाही आणि सध्या हे डक्ट पूर्ण चोकअप होऊन सगळं नॅशनल हायवेवरती हे पाणी येतं, त्यामुळे ॲक्सिडेंट होत आहे. तर आम्ही गेले 1-2 महिन्यापासून काम करतो Pune महानगरपालिकेवरती. काल तर बऱ्यापैकी 80% काढलेलं आहे आणि आता चेंबर कवर टाकायचं पण काम चालू आहे. आणि त्या कामावर माननीय आपले शेवाळे साहेब, Rahul Shevale फॉलोअप करतात, त्यामुळे आम्ही हे काम करतो. थोडं राहिलेलं कामात एवढे 8 दिवसांचं काम.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.